खरे बोलतो. काय आता पंचनाम्याची काय परिस्थिती आहे? हा, इकडे बघा, परवा दिवशी अजितदादा दौऱ्यावर आल्यानंतर अजितदादांनी क्लिअर कट ॲडिशनल कलेक्टर, प्रांत आणि तहसीलदार यांना सक्त आदेश दिलेले आहेत, सर सकट पंचनामा करायचा आणि त्या पद्धतीने सगळीकडे पंचनामे चालू झालेले आहेत. तर तुम्ही सांग, तुम्ही विचारायचे ना, आमदार साहेबाचा फोन आला होता म्हणायचं, लगे फोन लावा तहसीलदारांना. हा, बाधित शेतकरी राहिला नाही पाहिजे, सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. हा, घरा पडले असेल तर ग्रामसेवकाला बरोबर घ्या, त्या घराचे पंचनामे करा. हा हा, जनावर वाहून गेली असेल त्याचे पंचनामे करा. आणि शेतामध्ये पाणी असताना पीक करपलं, मग ते ऊस असू द्या नाही तर काही असू द्या, हा, सर सकट पंचनामे करायचे.
विहीर बुजले का? विहीर बुजले.
हा, बिलकुल माझ्याकडे तक्रार नाही आली पाहिजे, लक्षात ठेवा.